उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याच्या रोज वेगवेगळ्या बातम्या आणि व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. पण बुधवारी सकाळपासूनच कुंभमेळ्यातील एका दुर्दैवी अपघाताच्या बातम्या यायला सुरुवात झाली आहे. बुधवारी मध्यरात्री कुंभमेळ्यात मोठी दुर्घटना घडली आहे. मध्यरात्री अमृत स्नानासाठी संगम घाटावर भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. या प्रचंड गर्दीच्या लोटामुळे संगम घाटावर चेंगराचेंगरी होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 10 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालाय अशी माहिती मिळतेय. 50 ते 80 भाविक जखमी असल्याचं सुद्धा रुग्णालयांकडनं सांगण्यात आलंय. जखमींवरती रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून मृतांचा आकडा आणखीन वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या दुर्घटनेमुळे उत्तर प्रदेश सरकारकडून तातडीनं पावलं उचलण्यात आली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह गृहमंत्री अमित शहांनी सुद्धा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना फोन करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली आहे. तसंच केंद्र सरकारकडून सुद्धा तातडीनं आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. पण संगम घाटावर बुधवारी मध्यरात्री नेमकं काय घडलं, कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी होण्यामागचं नेमकं कारण काय समोर आलंय, याबाबत प्रत्यक्षदर्शींनी काय माहिती दिली आहे त्याचीच माहिती सांगणारा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मंगळवारी रात्रीपासूनच मौनी अमावस्येला सुरुवात झाली. कुंभमेळ्यात या मौनी अमावस्येला केल्या जाणाऱ्या स्नानाला अमृत स्नान असं म्हटलं जातं. या अमृत स्नानाला फार मोठं महत्त्व असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे मौनी अमावस्येला होणाऱ्या अमृत स्नानासाठी कुंभमेळ्यात भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. प्रयागराज इथल्या गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमात शाही स्नान करण्यासाठी कुंभमेळ्यात भाविकांची रोजच गर्दी होताना दिसते. पण मौनी अमावस्येसारख्या महत्त्वाच्या दिवशी होणाऱ्या अमृत स्नानासाठी भाविकांची हीच गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली होती. या दिवशी त्रिवेणी संगमात अमृत स्नान केल्यानं आपली सगळी पापं धुतली जातात आणि आपल्याला मोक्ष मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे रात्रीपासूनच भाविकांनी त्रिवेणी संगम घाटावरती जमायला सुरुवात केली होती. आता या संदर्भात काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार मध्यरात्री 2 ते 2:30 दरम्यान संगम घाटावर कसली तरी अफवा पसरली. या अफवेमुळे संगम घाटावर गर्दी व्हायला सुरुवात झाली. त्यातूनच पुढे मोठी चेंगराचेंगरी झाली. काही महिला जमिनीवर पडल्या तेव्हा लोकांनी त्यांना चिरडत पुढे जायला सुरुवात केली. यावेळी संगम घाटावर असलेले बॅरिकेड्स तोडत लोक पुढे जायला लागले. त्यामुळे काही लोक बॅरिकेड्स खाली चिरडले गेले अशी सुद्धा माहिती देण्यात येते. तसंच या दुर्घटनेचं आणखी सुद्धा एक कारण सांगण्यात येत आहे. सगळ्या भाविकांना संगम घाटावरती स्नान करायचं होतं. दुसऱ्या घाटावर स्नान करायला ते जायला तयार नव्हते. त्यामुळे एकाच ठिकाणी गर्दी वाढली आणि पळापळ होत चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार 111 ते 122 पोल नंबरमध्ये ही चेंगराचेंगरी झाली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत 10 पेक्षा जास्त भाविकांचा मृत्यू झाला असून 50 ते 70 भाविक जखमी झालेत अशी माहिती मिळतेय. या अपघाताची माहिती मिळताच सुमारे 70 अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झाल्या. त्यातनं जखमींना तातडीनं हॉस्पिटलमध्ये न्यायला सुरुवात झाली. काही जखमीवर कुंभमेळ्याच्या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या हॉस्पिटल्समध्येच उपचार सुरू आहेत, तर काही भाविकांवर सरकारी तसंच खासगी रुग्णालयात उपचार केले जातात. या अपघातानंतर NSG कमांडोंनी संगम घाटाचा ताबा घेतलाय. संगम घाटावर सर्वसामान्यांना प्रवेश हा बंद करण्यात आलाय. गर्दीमध्ये आणखी वाढ होऊ नये म्हणून प्रयागराज शहरात सुद्धा भाविकांच्या येण्यावरती आता तरी बंदी घालण्यात आली आहे. यासाठी शहराला लागून असलेल्या जिल्ह्यांमध्ये प्रशासनाला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच शाही स्नानासाठी कोणीही संगम घाटावर येऊ नये असं आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडनं करण्यात आलंय. गंगा घाटावर ठिकठिकाणी स्नानासाठी व्यवस्था करण्यात आली आहे, त्यामुळे कुणी सुद्धा स्नानासाठी संगमाकडे येऊ नये असं आदित्यनाथ योगी यांनी सांगितलंय. तसंच या घटनेची दखल घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा योगींना 3 वेळा फोन करून परिस्थिती समजून घेतली आहे. मुख्यमंत्री योगींनी सुद्धा या घटनेनंतर तातडीची बैठक बोलावली आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी सुद्धा योगींना फोन करत आपत्कालीन मदत देण्याचं आश्वासन दिलंय अशी माहिती मिळतेय. आता जखमींना महाकुंभात बांधलेल्या मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आलाय. सगळ्या जखमींवर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची संपूर्ण टीम रुग्णालयात उपस्थित आहे. जखमींना एअर अँब्युलन्सद्वारे रुग्णालयात नेण्याची तयारी सुद्धा करण्यात आली आहे. प्रयागराजमधल्या सगळ्या रुग्णालयांना हाय अलर्टवर ठेवण्यात आलंय. सगळ्या डॉक्टरांना रुग्णालयांमध्ये पोहोचण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्यात. या दुर्घटनेनंतर महंत रवींद्रपुरी यांनी आजचं अमृतस्नान रद्द करत असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे कुंभमेळ्यातील सगळ्या 14 आखाड्यांकडनं अमृतस्नान सुद्धा रद्द करण्यात आलंय. आज होणारं अमृतस्नान हे टाळावं लागणार आहे. आजच्या अमृतस्नानासाठी तयारीही केली होती, पण नियतीला ते मान्य नसेल. प्रयागराजमध्ये जिथे आहात तिथं त्यांनी थांबावं असं आवाहन पुरी यांनी केलंय. तसंच आता वसंत पंचमीच्या दिवशी अमृतस्नानासंदर्भात निर्णय घेणार आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलंय. ही गर्दी अधिक वाढू नये म्हणून कुंभमेळ्यासाठी सोडण्यात आलेल्या विशेष बससेवा काही काळासाठी रद्द करण्याचा निर्णय सुद्धा उत्तर प्रदेश सरकारकडनं घेण्यात आलाय. आता या दुर्घटनेसंदर्भात काही प्रत्यक्षदर्शींकडून सुद्धा माहिती देण्यात आली आहे. कुंभमेळ्यात आलेल्या कर्नाटकातल्या एका महिलेनं माध्यमांना सांगितलं की माझ्यासोबत 9 जणांचा ग्रुप हा कुंभमेळ्यात आला होता. त्यातली एक महिला आणि एक पुरुष अशा 2 जणांचा मृत्यू झालाय, तर तिघांची प्रकृती चिंताजनक असून उर्वरित 4 जण सुरक्षित आहेत. कुंभमेळ्यात आलेल्या एका महिलेनं सांगितलं की तिची तिन्ही मुलं सापडत नाहीयेत, तिचा मोबाईलही हरवलाय. ही महिला म्हणाली की ते कासपुराहून आलेले आहेत, माझी 3 मुलं बेपत्ता आहेत, मी त्यांना शोधतीये, माझा मोबाईल आणि आधार कार्ड सुद्धा हरवलंय, माझ्यासोबतचं कोणीच सापडत नाहीये. एक प्रत्यक्षदर्शी असंही म्हणाला की संगमाची जागा खोल आहे, खाली उतरताना आणि वर चढताना थोडीशी अडचण येते, त्यामुळेच ही दुर्घटना घडली आहे असा आरोप प्रत्यक्षदर्शींनी केलाय. तिथं उपस्थित असलेल्या आणखी एका महिलेनं सांगितलं की ही घटना रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. तब्बल 2 तास इथं चेंगराचेंगरीची परिस्थिती होती. अनेक जण जीव वाचवण्यासाठी विजेच्या खांबावर चढलेले. देवरिया इथल्या एका महिलेनं सांगितलं की तिच्या कुटुंबातले 7 लोक हे कुंभमेळ्यात आलेत. गर्दीमुळे तिची मुलगी बेशुद्ध पडली. कुंभमेळ्यात घडलेली ही घटना पाहून महामंडलेश्वर प्रेमानंद यांना तर अक्षरशः रडू कोसळलं. त्यांनी यासाठी प्रशासनाच्या अवस्थेला जबाबदार धरले. ते म्हणाले की ही घटना पाहून खूप दुःख होतंय. मागच्या स्नानानंतर सुद्धा आम्ही सर्व आखाड्यांनी प्रशासनाला इशारा दिला होता.
जर प्रशासनाला माहिती होतं की कुंभमेळ्यात 40 कोटी लोक येणार आहेत तर तिथल्या व्यवस्थेची जबाबदारी सैन्याकडे का दिली नाही? मी उत्तर प्रदेशचे चीफ सेक्रेटरी आणि DGP यांना वारंवार सांगत होतो की सैन्याला बोलवा, कारण इथले लोक आल्यानंतर त्यांना सांभाळणं हे पोलीस प्रशासनाच्या आवाक्यातलं काम नाहीये. याचा परिणाम म्हणूनच ही घटना आज घडली आहे असं प्रेमानंद यांचं म्हणणं आहे. आता या संपूर्ण परिस्थितीवर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा यायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मोदींनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क करत मदतीचं आवाहन केलंय. गृहमंत्र्यांनी सुद्धा योगी आदित्यनाथ यांना फोन लावलेला होता. आता या संदर्भात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी असं म्हटलंय की प्रशासनाच्या निर्देशाचं सगळ्यांनी पालन करा आणि कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी सहकार्य करा. याशिवाय अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन सुद्धा केलंय. गंगा नदीच्या ज्या घाटाजवळ असाल तिथंच स्नान करा, संगम घाटाकडे जाण्याचा प्रयत्न करू नका असं सुद्धा योगी आदित्यनाथ यांनी म्हटल्याचं समोर आलंय. या संदर्भात सपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी कुंभमेळ्यातल्या नियोजनावरती आणि अवस्थेबद्दल सरकारला धारेवर धरलंय. भाविकांच्या मृत्यूच्या बातमी दुःखद आहे, ज्यांचा मृत्यू झाला त्यांना श्रद्धांजली असं ते म्हणालेत. अखिलेश यादव यांनी सरकारकडे काही मागण्या सुद्धा केल्यात, ज्यामध्ये गंभीर जखमींना एअर अँब्युलन्सद्वारे चांगल्या रुग्णालयात दाखल करण्यात यावं, मृत व्यक्तींची ओळख पटवून त्यांचा मृतदेह त्यांच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात यावी, जे लोक हरवलेले आहेत त्यांना पुन्हा त्यांच्यासोबतच्या लोकांसोबत भेटण्यासाठी मदत करा, हेलिकॉप्टरचा चांगला वापर करा, सतयुगापासून सुरू असलेल्या शाही स्नानाच्या अखंड आणि अमृत परंपरांना पाहता सुरक्षा व्यवस्था करत मौनी अमावस्येचं शाही स्नान पार पाडावं असं सुद्धा अखिलेश यादव यांनी म्हटलंय. या संदर्भात काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. योगी सरकारच्या कुंभमेळाव्यातल्या व्यवस्थापनावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. चुकीचं असणारं व्यवस्थापन, VIP culture यामुळे अशा दुर्घटना घडत असल्याचा आरोप करत त्यांनी कुंभमेळ्याला आणखी बराच काळ आहे, अशा परिस्थितीत सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा करण्याची मागणी राहुल गांधी यांनी केली आहे. आता या संपूर्ण घटनेबद्दल नेमके काय अपडेट्स येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तिथली परिस्थिती नियंत्रणात आली आहे असं सुद्धा सांगण्यात येते. कदाचित मृतांचा आकडा हा आणखीन वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. पण प्रशासनाकडून प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन हे कुंभमेळ्यातल्या भाविकांना सध्या केलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.